एखाद्या वैयक्तिक चॅटमध्ये किंवा ग्रुप चॅटमध्ये टेक्स्ट मेसेज पोस्ट केलेपासनं पंधरा मिनिटाचे आत सदर मेसेजमध्ये काही टायपिंग चूक झाली आहे असे लक्षात आल्यास मेसेज सिलेक्ट करून वरील उजव्या बाजूच्या तीन डॉटवरती क्लिक करावे व तेथील एडिट ऑप्शनवरती क्लिक करून योग्य ती दुरुस्ती करता येते. आता या मेसेजमध्ये पंधरा मिनिटाचे आतमध्ये दुस दुरुस्ती कशी करायची ते प्रत्यक्षच पाहू व चुकून ज्या फुल्या टाईप झालेल्या आहेत त्या डिलीट करून टाकू. मेसेज सिलेक्ट केला, मेसेज आता सिलेक्ट केलेला आहे आणि वरच्या बाजूला <clears throat> जे तीन डॉट दिसत आहेत त्याच्यावरती क्लिक करतो आहे. तिथं तुम्हाला एडिट हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता मेसेज पुन्हा टायपिंगच्या विंडोमध्ये आलेला दिसत आहे. तिथे आपण योग्य ती दुरुस्ती करण्यासाठी या केलेल्या फुल्या कॅन्सल करू. आणखीन कुठेही काही दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला करता येते. आणि त्यानंतर मेसेज दुरुस्त झाल्यानंतर तो पुन्हा उजव्या बाजूच्या बरोबरच्या खुणेवर क्लिक करून पोस्ट करू, म्हणजे तो मेसेज दुरुस्त दिसेल. आता हा मेसेज दुरुस्त झालेला दिसत आहे. सदर माहिती उपयुक्त वाटल्यास सदर स्क्रीन रेकॉर्डेड व्हिडिओला जरूर प्रतिसाद कळवा. धन्यवाद.